कोकण पदवीधरमधून ठाकरे गटाच्या किशोर जैन यांनी माघार घेतली आहे, तर नाशिकमध्ये काँग्रेसच्या दिलीप पाटील यांनी माघार घेतली आहे. किशोर जैन अर्ज मागे घेत असल्याची माहिती संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यामुळे आता कोकणातील जागेवर ठाकरे गटानं उमेदवार मागे घेतल्यानंतर भाजपचे निरंजन डावखरे विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर यांचा सामना होणार आहे.
नाशिक आणि कोकण या दोन पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची मागणी आहे.
कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते. आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो, ते पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ 90,000 नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.
किशोर जैन मागे.
किशोर जैन हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी काल स्पष्ट सांगितलं, जो पक्षाचा आदेश असेल तो मी पाळेन. त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड तयारी करून सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून किशोर जैन हे आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतील. विनायक राऊत कोकण भवनला पोचलेले आहेत आणि नाशिकचा जो शिक्षक मतदारसंघातला उमेदवार काँग्रेसचा आहे त्याला काँग्रेसकडून माघारीच्या सूचना गेलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे हा विषय संपलेला आहे पूर्णपणे. चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू.